वर्षांपासून जय किसान क्रॉप केअर हे शेतकऱ्यांच्या विश्वास, गुणवत्ते आणि काळजीचे प्रतीक बनले आहे. आम्ही तयार करणारे प्रत्येक उत्पादन तपासलेले, प्रभावी असून तुमच्या शेतातील पिकांना उत्तम परिणाम देतील यासाठी डिझाईन केलेले आहे. आज तुमच्यासमोर सादर करत आहोत जय किसान क्रॉप केअर रायपर. रायपर हे घातक कीटकांपासून संरक्षण करणारे एक प्रभावी कवच आहे, जसे की fruit borer, pod borer, bollworms, thrips आणि माइट्स. हे कीटक पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान करून उत्पादन घटवतात. पण फक्त कमी प्रमाणातील डोस पुरेसा आहे. दीर्घकालीन प्रभावी नियंत्रण मिळते आणि प्रत्येक पान, प्रत्येक फूल, प्रत्येक फळ सुरक्षित राहते. रायपरसह तुमची पिके नेहमीच हिरवीगार, निरोगी आणि सुरक्षित राहतील. तुम्हाला हवी असलेली बंपर हार्वेस्ट हमखास मिळेल. जय किसान क्रॉप केअर रायपरची निवड करा. शेतकऱ्यांचा विश्वास, पिकांसाठी हवी असलेली गुणवत्ता आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या समृद्धीचे स्वप्न.